नमस्कार, आज एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज फिरायला आलेलो आहे वापस. अतिशय निवांत वातावरणात आलेलो आहे. माझ्या गावाच्या साईडलाच डोंगर आहे. दिसतंय तुम्हाला सगळ्या सगळ्यांना किती निवांत वातावरण आहे बघा. आणि समोर सगळे झाडं, नवीन नवीन प्रकारचे झाडं दाखवतो तुम्हाला. सीताफळीचं आहे, लिंबाचं आहे. आणि हे आमचं गाव दिसतंय तुम्हाला. हे गाव आहे, जरा लांब आहे पर दाखवीनच. डोंगरामुळे तुम्हाला सगळ्या डोंगर दिसणार आहे. इकडं हे चिंचाचं झाड आहे, हे चिंचाचं झाड आहे, हे चिंचाचं झाड. असा समोर गेलो, हे बघा पूर्ण ह्याच्यातूनच चाललेलं आहे, दुसरं काय इथं हे नाही. जंगल म्हटलं की सगळं हे चाल. तर मस्त वातावरण आहे, ह्याचं काही टेन्शन नाही, चांगलं वातावरण आहे. सपोर्ट करा, बघत राहा. आता शेत हे रोड्याचं आहे.